नमस्कार मंडळी, मी PRIYANKA चव्हाण. माझ्या चॅनलवर तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. आज आहे होळी, तर अ, त्यानिमित्ताने माझ्या दोन्ही बहिणी येत येत आहेत. म्हणजे होळी निमित्ताने नाही तर असेच सहज येत आहेत. होळीचा पण सण आहे आणि ताईला आमच्या गावाला जावं लागतं तिच्या तिकडे अ, फौजी आंबावड्याला. आणि आज होळीनिमित्त आज आम्ही सगळ्यांच्याच घरी पुरणपोळी केली जाते, तशी आमच्याही घरी पुरणपोळी करणार आहोत. पुरणपोळीचा बेत आहे, छान जेवण करणार आहोत, कारण की ताई माई दोघी पण येत आहेत, भाऊजी वगैरे सगळे येत आहेत. दुपारपर्यंत सगळे येतील. आणि आता नाश्त्याला आम्ही करतोय कांदे पोहे. अं, बहुतेक सगळं झालेलं आहे, आता मशीन पण लावलेली आहे कपड्यांची, जेवण सगळं करायचं आहे. तर मी आधी कांदे पोहे करून घेते, त्याच्यानंतर मी परत तुमच्याशी बोलते, सगळं दाखवते. आज होळी आहे त्याच्यामुळे मी नवीन टॉप घातलेला आहे आणि हा जो टॉप आहे तो माझ्या बड्डेला संस्कृती आणि सृष्टीने दिला होता गिफ्ट, तर त्यांच्यासाठी मी आज खास घातलेला आहे. त्यांनी खूप आवडीने घेतलेला आहे माझ्यासाठी टॉप, त्याच्यामुळे मी तो आज घातलेला आहे. आणि माझे बघा पोहे पण झालेले आहेत, बाकीची तयारी चालली आहे. मी तुम्हाला दाखव. पनीरची भाजी करणार आहे, त्याच्यामुळे आता कांदा पोळत ठेवला आहे. टोमॅटोसुद्धा आता मी कापून त्याच्यातच टाकणार आहे. आ, लसूण टाकलेली आहे, आलं टाकायचं आहे. आणि हे बघा इथे पनीर आहे आणि इकडे मम्मी, अ, काजू सोलते आणि त्याच्यात मटा मटार पण टाकणार आहोत आम्ही. तर असा काहीतरी वेगळा बेत आम्ही करणार आहोत. आणि पुरणपोळ्या पुरणपोळ्या करायच्या आहेत. पुरणपोळ्या म्हटल्या की कटाची आमटी हवीच, त्याच्यामुळे कटाची आमटी आमची रेडी आहे. मम्मीनी कटाची आमटी तयार करून ठेवलेली आहे आणि आता फक्त बाकीचं जेवण राहिलेलं आहे, ते पण आम्ही होईल. ही बघा, ही येडी झोपलेली आहे. तिला सांगितली कॉटनची फ्रॉक घाल, तर अशी गरमीतनं, अ, झिरझिरीत फ्रॉक घातलाय. स्वतःच्याच आवडीचं घालायचं असतं नेहमी. आगाव आहे आगाव. <laughs> पप्पांची पूजा चालू आहे आणि मी इथं ते वाटण ठेवलेलं आहे गार करण्यासाठी, वाटायचं आहे ते. आणि सृष्टी आलेली आहे, आत्ताच क्लासवरून आलेली आहे. दिसते का तुम्हाला? ती काही घरात येई नाहीये, ती बघायला आली फक्त, जस्ट kuhooला भेटायला आली. आज होळी आहे तर ताई माई येणार आहेत. ताई माई आले की खूप म्हणजे मज्जा येते, छान वाटतं. बहिणी एकत्र येतो आम्ही, भेटतो. पोराबाळा पोरांचा वगैरे सगळ्यांचा बाजार असतोच म्हणा. तर त्यासाठी आज भाजी करणार आहोत आणि आज नेमका गुरुवार आहे आणि, अ, पनीर मटरची भाजी करणार आहोत. ही बघा, ही kuhoo बघा, तिथे कॅमेरा दिसला तर तिथे येऊन कसं टिक्का लावतीये बघा. मुद्दामून तिथे येऊन, आरसा असून सुद्धा तिथे येऊन टिक्का लावायला बघ, नौटंकी एक नंबर. तर मग मस्त मी वाटण करून घेतलेलं होतं, छान परतवून घेते, कारण की जेवण करायचं म्हटलं की मला खूप वेळ लागतो. आणि मेन गोष्ट, एखादा स्पेशल पदार्थ करायचं असेल, स्पेशल म्हणजे कोणी पाहुणा येत असेल किंवा मटण करायचं असेल, चिकन करायचं असेल किंवा पनीर पनीरची भाजी वगैरे करायची असेल तर मला वेळ लागतोच, कारण की परफेक्ट लागतं मला सगळं, म्हणजे परफेक्ट ते पूर्ण छान शिजलं पाहिजे, वाटण छान परतवून घेते मी, मला वेळ लागतो. मम्मी मला ओरडत असते की किती वेळ लागतोय तुला जेवण, किती वेळ करतेस तू, मी असते तर पटकन केलं असतं. तर म्हटलं तू जाऊन साईडला बस, मी तुला जेवण तुला भेटल्याशी कारण ना, म्हटलं मी करणार, पण मला परफेक्ट लागतं सगळं. आणि आता व्यवस्थित सगळं तळून वगैरे घेते आहे, पनीर वगैरे तळायचे होते आणि बटाटा टाकायला विसरलेले, त्याच्यामुळे मी बटाटासुद्धा फ्राय करून घेतला त्याच्यामध्ये तेलामध्ये आणि मग पनीर फ्राय केले. तर मम्मीसुद्धा काही ना काहीतरी करतच होती. मम्मीनी मला काजू सोलून दिले, जे ओले काजू असतात, ओले काजू आता मार्केटमध्ये खूप भेटत आहेत, आता खूप बसलेले असतात लोकं घेऊन, त्याच्यामुळे ते काजू आणलेले आम्ही. आणि मस्त ओल्या काजूची भाजी आणि आपलं पनीर आणि मटर. तर छान माझे बटाटे पण फ्राय करून झालेले आहेत. आता मी पनीर फ्राय करते. पनीर काही लोकं असे कच्चेच टाकतात, तर काही फ्राय करून, मी फ्राय करूनच टाकते. तर थोड्या वेळात माझी भाजीसुद्धा होऊन जाईल. पुरणपोळ्या करायच्या आहेत. त्या कांद्या सुरणाचा जो कांदा असतो त्याचं मम्मीनी छान म्हणजे असे फ्राय केलेले आहेत, काप करून ते शिजवले आणि मग फ्राय केलेले आहेत, ते सुद्धा मी तुम्हाला नंतर दाखवेन. आणि पुरणपोळ्या करायच्या आहेत, मस्त पाट्यावर वाटलेलं आहे आणि खूप भारी असे पुरणपोळ्या जास्त कोण आम्ही खात नाही, जास्त गोड नाही आवडत आम्हाला, तरी पण सगळे भाऊजी वगैरे येणार आहेत, भाऊजी वगैरे सगळ्यांना पुरणपोळी खूप आवडते, पोरांना खूप आवडते, आम्हाला जास्त आवडत नाही, पण केल्यात गरम गरम खायला छान वाटते.
आणि मी मटार कुकरमध्ये छान शिजवून घेतले होते. थोडासा फ्लॉवर होता तो सुद्धा टाकला होता. तर कारण की मग वेळ वाचू वाचतो आपला, मटार आधीच शिजवून घेतले तर, कारण की मग त्याच्यात टाकलं तर आपली ग्रेव्ही एकतर घट्ट असते, म्हणजे एकदम ते त्याच्यामुळे ते मटार शिजणं लवकर पॉसिबल होत नाही. त्याच्यामुळे मग मी आधीच करून घेते, शिजवून घेते मटार. आणि काजू टाकते, हे बघा काजू. आणि पनीरसुद्धा छान पाण्यामध्ये, थंड पाण्यामध्ये घ्यायचे करून आणि ते पिळून मग टाकायचे. मम्मीसुद्धा येत होते मदत करायला थोडी मध्ये मध्ये. म्हणजे मेन गोष्ट करून भाज्या वगैरे काय करायच्या असतील तर मीच करते, पण मम्मी कधी म्हणजे मम्मी सगळ्या गोष्टी मम्मीच करते, पण कुठल्या भाज्या मेन गोष्ट करायच्या असतील तर मी करते. भाजी, चिकन, मटण काही असेल तर मीच करते. बाकी वेगळं बाकीचे पदार्थ माझ्या मम्मीच्या हातचे खूप भारी लागतात. आणि मस्त हिरवीगार कोथिंबीर, कोथिंबीर सगळ्या भाज्यांमध्ये पाहिजेलच, कोथिंबीर नसली तर काहीच उपयोग नाही. आणि कोथिंबीर अशी वरून टाकायची नाही, ती जेव्हा जी गोष्ट शिजत असेल ना तेव्हाच टाकायची, तेव्हाच त्याची छान चव लागते. आणि सगळी गोष्ट झाल्यानंतर कट्टा पुसायला मला लागतोच, कारण की सगळं तिथं पसारा पसारा मला आवडत नाही. काय कुठे उडालं असेल टाईल्सवर तर मग ते पुसून वगैरे काढते. आणि कट्टा स्वच्छ असला ना तर आपल्याला जेवण करायला सुद्धा मजा येते. त्याच्यामुळे मला पसारा तिथे आवडत नाही. सगळी भांडी मी बेसिंगमध्ये टाकली, ती भांडीसुद्धा मला घासायची आहेत. आता सगळं आवरल्यानंतर मग मी ती भांडी घासून मग आम्ही पुरणपोळ्या करायला घेणार आहोत. मम्मी आता ते सुरणाचे कांदे आहेत ना ते मच्छीसारखे फ्राय करते. जसं मच्छी आपण फ्राय करतो ना तसं सेम फ्राय करायचं. तर त्याची रेसिपी जर कोणाला हवी असेल तर मला प्लीज कमेंट करून सांगा, मी त्याची रेसिपीसुद्धा टाकेन. आता पुरणपोळ्या करायला घेतल्या. आमचं बहुतेक सगळं जेवण झालेलं आहे, भात लावलेला आहे आणि आता पुरणपोळ्या करायला घेतलेल्या आहेत. तर हे बघा, मी तुम्हाला दाखवलेलं ना, हे सुरणाचाच कांदा ना मम्मी, हे सुरणाच्या कांद्याचे हे असे आम्ही मच्छीसारखे फ्राय केलेले आहेत, लय भारी लागतात. जर ह्याची रेसिपी पाहिजे असेल तर मला प्लीज कमेंट करून सांगा, मी तुम्हाला ह्याची रेसिपी यूट्यूबला यूट्यूब चॅनलला मी टाकेन.
मस्त आहे. आणि हे इथे भात लावलेला आहे, बाकी सगळे भांडी वगैरे घासून झालेले आहेत. आणि इकडे बघा ह्या पुरणपोळ्या आता आम्ही लाटायला घेतोय. मम्मी भरून भरून घेते गोळ्या. आणि ह्या फेण्या ज्या आम्ही घरी केलेल्या मी माझ्या मिनी ब्लॉगमध्ये दाखवतेच. मम्मी दोन वेळा फेण्या केल्या, त्या फेण्या आता आम्हाला तळून घ्यायच्या आहेत. पाहुणी अजून आलेले नाही आहेत ताई माई, कारण की आता होळी आहे, आज होळी आहे, त्याच्यामुळे खूप ट्रॅफिक आहे, तर त्यांना खूप उशीर होतो यायला. आणि मम्मी अजून काय करायचं आहे आपल्याला?
झालं, पुरणपोळी झाली का? झालं.
झालं ना आता. ताई आमची गुजरातवरून येते, त्याच्यामुळे पाणी तापत ठेवलंय. ते लोक काल रात्री निघालेले, काल रात्री निघाले तर सात साडेसात वाजता काल रात्री निघालेले, ते अजून पोचले नाही आहेत. पोरांना खूप कंटाळा आला असेल आणि दिव्याला सुद्धा डोक्याला लागलेला आहे, त्याला पण त्रास होत असेल. भाऊजींना सगळ्यांना झोपेची गरज आहे, भाऊजींना जास्त करून, कारण की ते रात्रभर ड्रायव्हिंग करतायत. तर आता हर्षद आहे त्यांच्यासोबत, तो ड्रायव्हिंग करतोय. पण बघूया आता आल्यावर आता सगळं जेवण बिवण पटकन त्यांना जेवून सगळ्यांना झोपायला जायचं आहे. संध्याकाळी त्यांना त्यांच्या गावी जायचं आहे होळीसाठी. चला तर नंतर ते आल्यावर मी तुम्हाला दाखवते. आता मी पुरणपोळ्या लाटायला घेतलेल्या आहेत. पुरणपोळ्या एकदम हळूवार अशा लाटायच्या असतात, त्याच्यामुळे मी पोलपाट व्यवस्थित पुरे फिरवून फिरवून मी लाटते. आणि जे पुरणपोळीचं सारण असतं ना, म्हणजे सा पुरणपोळीचं, ते मला खूप आवडतं खायला, त्याच्यामुळे मी ते खाते आधीमध्ये. आणि खूप केलं होतं मम्मीनी, खूप राहिलं सुद्धा. आणि पुरणपोळ्या मम्मी हे करते, भाजते आणि मी लाटून देते मम्मीला. पण ते हळूवारपणे लाटावे लागतात, त्याच्यामुळे थोडं जास्त पीठ घेऊन लाटते ते. पीठ घेतल्यामुळे मम्मीसुद्धा ओरडतीये मला. माझं बाळ रुसलंय, कारण आई बोलली ना माझे दादा कुठे येतोय, माझी पोरं अजून आली नाहीत, खूप ऊन पडलंय आणि खूप त्रास होत असेल त्यांना, काल रात्री बसलेत. तर बाळ माझं रुसलं, तिचीच आई आहे बावड्या, आई तुझीच आहे बेटा. आणि पुरणपोळी छान बनवून आणली आहे खायला, पण पोर माझं खातच नाही. मी तिची मम्मा आहे सांगते तरी ऐकत नाही, माझ्यावर पण रागवले. काय करायचं आता?
ए, हे, आता कशाला उचल? आता आता उचला, त्याला जेवायचं आहे. आद्विक, उचल, उचल हे.
ए kuhoo. चल जेव, चल kuhoo.
आधी रिकामा होता रूम, आता बघा पसारा. या सगळ्या गवळणी आलेल्या आहेत आमच्या राधाला बघायला. या गवळणी आलेल्या आहेत माझ्या राधाला बघायला.
ही गवळण ते बोलले, अशी काय बडबड झाली? मी पण म्हटला की अशी बोलते जास्त तरी.
हे बघा, राधा आली की ह्या सगळ्यांना आमचं घर दिसतो, एरवी पण दिसतो.
हो, तरी काय नाही. हो, काय काय काय.
आणि हा बघा दिव्य, दिव्य दिव्य कुठे लागलंय तुला?
ए ती बघ, ती बघ, ती बघ, ती बघ.
आता आम्ही आमची व्हिडिओ इथेच संपवतोय. तर हे बघा सगळ्यांची चहा वगैरे पिऊन झालेले आहे, सगळे येऊन जेवून खाऊन वगैरे सगळं झोपून वगैरे झालेलं आहे. आणि आता पोरं चहा वगैरे पिऊन बसलेले आहेत. तर आम्ही आमची व्हिडिओ इथेच संपवतोय. चला तर बाय, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तर आपल्या चॅनलला काय करायचं? सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.